Ahmednagar शहरातील मुकुंदनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना मुकुंदनगर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक भवन व्हावं यासाठी 2 दिवसांपूर्वी निवेदन देण्यात आले होते. आमदार संग्राम जगताप यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या तातडीने लक्षात घेऊन मुकुंदनगर परिसरात माजी उपमहापौर गणेश भोसले आणि माजी नगरसेवक अविनाश तात्या घुले यांना पाहणी करण्यासाठी पाठवले. पाहणी केल्यानंतर महानगरपालिकेच्या जागेत ज्येष्ठ नागरिक भवन आणि जॉगिंग पार्कच्या कामाला 15 दिवसांच्या आत शुभारंभ करण्याचे आश्वासन माजी महापौर गणेश भोसले यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने दिले आहे. यावेळी उपस्थित पठाण बशीर अब्दुल, शेख फकीर मोहम्मद इमाम खा, पठाण इस्माईल हबीब खा, हाजी शेख अब्दुल कादिर गुलाम रसूल, शेख अब्दुल रहीम गोटू जहागीरदार, पठाण इब्राहिम हबीब खा, मिर्झा नवेद अंजुम गयासुल हक, शेख हबीब जमाल, सय्यद इक्बाल गुलाम दस्तगीर, सय्यद मोहम्मद अनवर इब्राहिम, हैदर मियाँ अब्दुल अजीज, शेख गुलाम दस्तगीर मोहिद्दीन, शेख इस्माईल पापा मियाँ, हाजी शेख अब्दुल सईद हाफिज, सय्यद आरिफ नन्हे मियाँ, हाजी शेख शरफुद्दीन जैनुद्दीन, पठाण हबीब मकबूल, सय्यद नूर मोहम्मद बाबासाहेब, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुकुंदनगर दर्गा दायरा इथे आज सकाळी सर्व ज्येष्ठ नागरिक संग्रामभाई भेटीस आले. तिथं आमचे मार्गदर्शक उपमहापौर गणेशजी भोसले साहेब, तिथं विषय झाला की मुकुंदनगरमध्ये आम्हाला 11 गुंठ्याचा जो आम्हाला प्लॉट भेटलेला आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक भवन, जॉगिंग ट्रॅक असेल, बोर असेल, भोसले साहेबांनी सगळं सांगितलं. ह्या सगळ्या सुविधा आम्हाला इथं करून द्यावा, कारण माणूस रिटायरमेंट झाल्यावर त्याला कुठेतरी विरंगुळा आणि वयाच्या मानाने कुठेतरी त्याला एक सर्व मित्रपरिवार असतो. या माध्यमातून इथं त्यांना ज्येष्ठ नागरिक हॉल तयार झाल्यावर निश्चितपणे सर्व ज्येष्ठ मुकुंदनगरमधले, दर्गा दायऱ्यामधले या ठिकाणी येतील त्यांचे सर्व मेंबर्स आणि एक चांगलं वातावरण या माध्यमातून इथं निश्चितपणे तयार होईल. आम्ही मग आमच्या मनोगतात सुद्धा सांगितलं की ज्येष्ठांना घरात बसून वेळ घालवता येत नाही आणि इथं जर आपल्याला ह्या सगळ्या सुविधा दिल्या, जॉगिंग ट्रॅक असेल तर निश्चितपणे या माध्यमातून या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य मी म्हणतो 5-5, 10-10 वर्षांनी निश्चितपणे या आपल्या हॉलच्या माध्यमातून.
आदरणीय गणेश भोसले साहेब, उपमहापौर Ahmednagar महानगरपालिका, त्याचप्रमाणे अविनाश घुले पाटील या ठिकाणी आज संग्राम भैया जगतापच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर आम्ही आमचं निवेदन आणि आमची मागणी त्या ठिकाणी केल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी गणेश भोसले साहेब त्या ठिकाणी होते आणि घोले पाटील होते. त्यांनी लगेच आमदार साहेबांनी त्यांना लगेच दखल घेऊन त्यांना लगेच आजच्या आज आमच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या ऑफिसमध्ये ते आज संध्याकाळी आले आणि आज त्यांनी त्यांचे विचार या ठिकाणी मांडले आणि त्यांनी सांगितलं की इलेक्शनच्या अगोदर भूमिपूजन आणि कामाला सुरुवात करू. आम्हाला म्हणजे सर्व ज्येष्ठ नागरिकच्या कारकिर्दी सदस्याचं इतकं भरभरून त्यांची छाती 2 इंच वाढली आणि त्यांनी मनापासून त्यांचे आभार मानले. आणि या ठिकाणी मी अपेक्षा करतो हे लवकरात लवकर म्हणजे office, toilet, wall compound, jogging park या सुविधांनी युक्त असं त्यांच्या आशीर्वादाने होईल.
आज मुकुंदनगर भागामध्ये या ज्येष्ठ नागरिक संघाच्या आज मिटिंगला आज आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. हे सगळे ज्येष्ठ नागरिक आज संग्राम भायाच्या ऑफिसमध्ये आले आणि त्या ठिकाणी त्यांच्या काही समस्या मांडल्या आणि त्याच्याच अनुषंगाने आता या ठिकाणी संध्याकाळी आम्ही लगेच या ठिकाणी आलो आणि या सगळ्या त्यांच्या समस्या ऐकल्या. त्यांच्या काही मोठ्या लय मोठ्या समस्या नाही आहेत, तर त्यांना या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक हॉल या ठिकाणी करायचा आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आज सविस्तर सगळ्यांसंग चर्चा झाली आणि त्या या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी हॉल, टॉयलेट, बाथरूम, हॉल, त्यांना टेबल, खुर्च्या, फॅन, वॉल कंपाऊंड, बोर, पाणी हे सगळी व्यवस्थेचे या ठिकाणी आम्ही देणार आहोत.
Jogging track.
NTV news Marathi, Ahmednagar.